तुषार शेठ, तुमची काय भूमिका?
आता सभापती बोलले, मी काय बोलणार?
नाही, पण तुम्ही परवा जे म्हणाले होते की व्यवहार योग्य झालेला आहे, मी काळेसाहेबांसोबत आहे, आज तुमची मिटिंग झाली, काय तुमच्यामध्ये काही बदल झालाय का? तुम्ही तुमच्या निर्णयाशी ठाम आहे, तुम्ही काळेसाहेबांसोबत, बाजार समितीसोबत?
मी कोणा एका वैयक्तिक माणसाबरोबर नाही, तर मी आहे सत्याबरोबर.
सत्य काय?
आणि साहेब, मी तुम्हाला सांगतो की आता तुम्हाला पहिल्यापासूनच सांगायला पाहिजे, आमचे संचालक मंडळ या ठिकाणी सर्व लोक आहेत. मार्केट कमिटीचा मला काही अनुभव नव्हता. मी साधारणपणे जसं सज्ञान झालोय तेव्हापासून मी लोकसेवा करतोय, कोणत्या ना कोणत्या प्रकारे रोज लोकांच्या संपर्कात आहे. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचा मी तालुक्याचा अध्यक्ष आहे. हे सर्व असताना सहकारात पहिली गोष्ट सांगतो की सहकारामध्ये संजय काळे साहेब असतील, आदरणीय सतीशदादा शेरकर असतील, आदरणीय वल्लभ शेठ बेनके, आदरणीय शिवाजीराव दादा काळे होते, निवृत्ती शेठ शेरकर होते, त्यांनी कधीही सहकारामध्ये पक्ष आणला नाही. म्हणून मी प्रथम सांगतो का मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. ज्यावेळेस मार्केट कमिटीमध्ये मी आलो, आदरणीय संजयराव काळे साहेबांच्याच पॅनलमध्ये मी आलो, त्यांनी मला घेतलं. जरी घेतलं असतं ती सर्व मंडळी अजितदादा पवारांच्या पक्षामध्ये गेली, परंतु मी मात्र शेतकऱ्यांचा कैवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षामध्ये राहिलो. माझं काम पाहून, माझी निष्ठा पाहून साहेबांनी मला तालुक्याचा अध्यक्षपद दिला. परंतु आज जरी माझा पक्ष वेगळा असला, साहेबांचा पक्ष वेगळा असला, तरी सुद्धा मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. त्याचं कारण असेल, काळे साहेब जर चुकीचं असते तर मी त्यांना प्रथमतःच विरोध केला असता, कारण मी कधीही खोट्याची बाजू आजपर्यंत घेतलेली नाही. ज्यावेळेस संचालक झालो त्यावेळेस सर्व संचालकांनी एकानेही विरोध न करता मार्केट कमिटीला जागा पाहिजे, ओतूर असेल, आळेफाटा असेल, नारायणगाव असेल, बेल्हे असेल, त्या ठिकाणी शेतकऱ्यांची कुचंबना होती. व्यापाऱ्यांना जागा नाही म्हणून व्यापाऱ्यांना पाहिजे असा माल खरेदी करता येत नाही, शेतकऱ्यांना गाड्या लावता येत नाही म्हणून शेतकऱ्यांची कुचंबना होती. आपल्याला त्या ठिकाणी शेतकरी भवन उभारायचे प्रत्येक ठिकाणी, का तर शेतकऱ्यांना सुविधा मिळाव्यात म्हणून कॅन्टीन उभारायचे, परंतु त्या ठिकाणी जागा उपलब्ध नसल्यामुळे शेतकऱ्यांना आपल्याला सुविधा देण्यासाठी जागा कमी पडते. म्हणून सर्व संचालक मंडळांनी एक मुखाने ठराव घेतला का आपल्या पाचही मार्केट कमिटीसाठी आपल्याला जागा पाहिजे. मग हे सर्व होत असताना जाहीर ओपन निविदा काढली. ओपन निविदा काढल्याच्या नंतर 3 का 4 काहीतरी निविदा आल्या आणि त्या ओपन टेंडर आल्यामुळं पेपरला, सकाळ पेपरला दिलं होतं, ओपन टेंडर झाल्यामुळं त्या ठिकाणी नारायणगावच्या काहीतरी 3-4 लोकांनी आपल्या जागेसाठी निविदा भरल्या. आणि हे भरत असताना पहिल्या मीटिंगमध्ये त्या लोकांनी काहींनी 15 लाख रुपये भरले, काहींनी 20 लाख रुपये भरले, पण ज्या लोकांनी 8,51,000 रुपयाची निविदा ज्यावेळेस आपण टेंडर उघडलं, सर्वांसमक्ष उघडली, त्यावेळेस 8,51,000 रुपयाची निविदा उघडण्यात आली. हे सर्व पाहत असताना मी सभागृहाला विनंती केली. सुरुवातीला पहिला विरोध मीच केला ना, इतके पैसे आपण जागेला द्यायचे, कारण ओतूर नारायणगाव, आजही पण नारायणगावमध्ये आम्ही चौकशी केल्याच्या नंतर आमच्या ओतूरमध्ये आज 15-20 लाख रुपये गुंठ्याने आता दोन रस्त्याला व्यवहार झाले, व्यवहार चालू आहे. पण तरी सुद्धा मी विनंती केली सभागृहाला का आपल्याला हा व्यवहार पोस्टपोन करावा लागेल, कारण जरी निविदा आल्या नसल्या तरी सुद्धा आपण काही जागा पाहू शकतो आणि आपल्याला पाहायला काय हरकत आहे, 2-3 महिने थांबू. आणि हे सर्व असताना आम्हाला काही संचालक मंडळांनी, काही संचालकांनी जागा दाखवल्या. जागा म्हणजे आता मी सभागृहातही तोच विषय मांडला तर माऊली शेठ म्हणले कुणी दुसऱ्या कुणी नाही दाखवले, मी दाखवल्या. मी आतापर्यंत कोणाचं नाव घेतलं नव्हतं, परंतु त्यांनी स्वतः सभागृहात सांगितलं. आजही पण मिनिट्समध्ये त्यांनी 2 वेळा सांगितलं, तुषार भाऊ तुम्ही जागा दाखवली नाही, जागा मी दाखवल्या, त्यांनी मान्य केलं. आणि त्यावेळेस जागा दाखवल्या, त्या जागा दाखवत असताना नॅशनल हायवेला जागा दाखवली, ती आहे 12 लाख रुपये गुंठ्याची जागा दाखवली. आणि ते जागा पाहत असताना खास खळगे ओढे आले होते. एक भुजबळ नावाचा कोणतरी ग्रस्त आला, मला नाव आठवत नाही, त्यांनी सांगितलं ह्या जागेला फ्रंट नाही, समोर माझी जागा आहे, म्हणजे त्या ठिकाणी मालकी हक्काचा वाद निर्माण झाला. दुसरी जागा दाखवली याच्या शेजारी, आपलं कचरा डेपो शेजारी जागा दाखवली, त्या ठिकाणी टॉवर लाईन्स होत्या आणि ते जात असताना जागा जायला रस्ता नाही, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला ही पुढची जागा 2.5 एकर दुसऱ्या मालकाची, मी ती तुम्हाला मॅनेज करून देईन. काय करून देईन? मॅनेज करून देईन. हे सर्व असताना सभापतींनी त्यावेळेस सगळ्यांदेखत सांगितलं, आम्ही सगळं संचालक मंडळ होतो, का जरी असेल तुमच्याकडे मालकी हक्काची प्रवरा पॅटर्न आहे का काय आहे, तुमची कागदपत्र आम्हाला तुम्ही लवकरात लवकर द्या. पण ज्यावेळेस आम्ही पुन्हा तो विषय प्रोसिडिंगला घेतला, प्रोसिडिंगला घेतल्याच्या नंतर ज्यावेळेस सभागृहामध्ये निगोशिएशनला बसलो त्यावेळेस कुणीही कागदपत्र दिलेली नाही. आम्ही 3-4 महिने थांबलो आणि मग राहिलं 15 लाखाची घ्यायची का 20 लाखाची घ्यायची का यांची कागदपत्र नसली तरी 12 लाखाची घ्यायची. मग माझ्या मनाला वाटलं की आपण शेतकऱ्यांसाठी करतोय, मग आपण तर निविदा उघडलेले आहेत, आपल्याला तर जागेची गरज आहे, जागा घेण्यासाठी कोणी विरोध केलेला नव्हता त्यावेळेस. त्यावेळेस 8,51,000 रुपयाच्या जागेच्या कमी जागेत म्हटलं त्यांच्याबरोबर निगोशिएशन करायचं संपूर्ण सभागृहात ठरलं. आणि म्हणून आमचे ज्येष्ठ संचालक ॲडव्होकेट निवृत्ती काळे साहेबांनी सर्वांना विचारलं आपण करायचंय का, सर्वांनी हा म्हणून सांगितलं.
आपण बार्गेनिंग करायची का, आपण शब्द द्यायचा का, मला परत तोंडावर पाडू नका तुम्ही, आपण हे करतोय. म्हणून आम्ही सर्वांनी त्यांना अधिकार दिले का निवृत्ती शेठ, कारण सगळ्यांनी जर बोललं तर त्या ठिकाणी माचका होईल, व्यवहाराचा माचका होईल. सर्वजण सुशिक्षित आहेत, सर्वजण लोकप्रतिनिधित्व करतात, त्याच्यातले सगळेच मंडळी त्याच्यामध्ये दर्दी आहे. पांडुरंग शेठ गाडगेसारखे जुनी मंडळी आहेत, त्यांनी शिवाजी दादांबरोबर काम केलेली मंडळी. आणि ही मंडळी असताना धनेश संचेती त्यांनी शिवाजीदादांबरोबर काम केलंय, नाना घोडेंनी शिवाजीदादांबरोबर काम केलंय. आणि मग ही सगळी मंडळी असताना माचका होऊ नये म्हणून आदरणीय निवृत्ती शेठ काळे यांना अधिकार दिले. आणि त्यांनी अधिकार देत असताना त्याच्यातही कमी केले 7,11,000 रुपये गुंठे. आणि मग जागा घ्यायची, ओपन टेंडर मागितलंय, आणखीनही जागा पाहिल्या, मग 12 लाखाची घ्यायची जी माऊली शेठ खंडागळेंनी दाखवली होती का 7,11,000 रुपयाची घ्यायची. म्हणून सर्व संचालक मंडळांनी काही 3 लोकांनी विरोध केला आणि म्हणून ही जागा घेतली. मला सांगा शेतकरी बांधवांनो, तुमच्या याच्या विनंती करतो मी, नका हो शेतकऱ्यांचा नाश करू नका, शेतकऱ्यांची डोकी भ्रमित करू. आज जर या ठिकाणी व्यापारी नडला तर शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे, माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. जर बाजार कमिटी जर तुम्ही बदनाम केली, माझी सगळ्यांना विनंती, बाजार कमिटीला बदनाम करू नका, माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्याला बदनाम करू नका, माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या ताटात मीठ घालवायचं काम करू नका, माती घालवायचं काम करू नका. का करू नका? तर हे जे चाललंय शेतकऱ्यांसाठी चाललंय. आणि जर याच्यामध्ये जर चुकी काय असेल आमची तर सर्व शेतकरी बांधवांनी सांगावं, आम्हीच कमीतली जागा घेतली म्हणून आम्ही दोषी का? काही लोक तुमच्या भुलभुलैया करतात, सभागृहात एक बोलतात, बाहेर एक बोलतात, हे नका करू, नका करू प्लीज. माझी हात जोडून विनंती आहे सर्व लोकांना, जे कोणी असं करत असेल, शेतकऱ्यांना भ्रमित करीत असेल, माझी हात जोडून विनंती आहे. उद्या काही लोक मलाही काहीतरी नावं ठेवतील आणि ठेवतात त्याचे, परंतु मी सत्याच्या बाजूने उभं राहणार आहे. कोणतीही किंमत चुकवायला लागली तरी मी सत्याच्या बाजूने उभं राहणार नाही. उद्या माझ्या घरी जरी बसायची वेळ आली, मी ज्यावेळेस मला चुकीचं काम करावं लागेल त्यावेळेस मी प्रथमतः बाजार समितीचा राजीनामा देईन. आणि चुकीचं काम केलं म्हणून मी राजकारणात पुन्हा येणार नाही. मी यांना विनंती करतो, जर तुम्ही हे खोटं आहे हे कोर्टात जर सिद्ध करून दाखवलं तर मी आयुष्यभर पुन्हा राजकारण करणार नाही. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.